नूर उल इस्लाम सेवाभावी संस्थेतर्फे नगरसेवक फिरोज पठाण यांचा जाहीर सत्कार. मालगाव सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत माननीय फिरोजभाई पठाण यांची नगरसेवक म्हणून निवड झाली आहे. त्यांच्या या यशाबद्दल मालगाव येथील नूर उल इस्लाम सामाजिक सेवाभावी संस्था तसेच सामाजिक कार्यकर्ते गौस मुजावर यांच्या वतीने त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना नगरसेवक फिरोज पठाण यांनी शिक्षण या विषयावर विशेष भर दिला. मुस्लिम समाजातील काही घटक आजही शिक्षणापासून दूर आहेत, ही बाब चिंतेची असल्याचे त्यांनी सांगितले. शिक्षणामुळेच मुलांचे भविष्य उज्ज्वल होते आणि समाजाला योग्य दिशा मिळते, असे त्यांनी नमूद केले. आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये शिक्षणाशिवाय रोजगाराची संधी मर्यादित राहतात, त्यामुळे प्रत्येक पालकाने आपल्या मुलामुलींना किमान उच्च शिक्षण देण्याचा प्रयत्न करावा, असे आवाहन त्यांनी केले. तसेच मुलींनीही शिक्षणात पुढे यावे, त्या स्वावलंबी बनाव्यात, यासाठी कुटुंबियांनी सकारात्मक भूमिका घ्यावी, असेही त्यांनी सांगितले. शिक्षित पिढी तयार झाली तर समाजातील अज्ञान, दारिद्र्य व सामाजिक समस्या दूर होण्यास मदत होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शिक्षणामुळेच सामाजिक, आर्थिक, वैचारिक प्रगती साधता येते, असे त्यांनी स्पष्ट केले. या सत्कार समारंभास मालगावचे ज्येष्ठ नागरिक गुलाब मुजावर, मोहम्मद मुजावर, मोहम्मद रफिक मुजावर, जावेद पठाण यांच्यासह नूर उल इस्लाम संस्थेचे सचिव मोहम्मद गौस मुजावर, उपाध्यक्ष फिरोजभाई पठाण, खजिनदार उमर फारुख मुजावर, साहिल मुजावर, सद्दाम हुसेन मुजावर, वसीम अत्तार, सादिक मुलानी, रफिक मुजावर, अन्सार मुजावर तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांनी नगरसेवक फिरोज पठाण यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांच्या पुढील सामाजिक व राजकीय वाटचालीला शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रम शांततेमध्ये व उत्साहात वातावरणामध्ये पार पडला. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.